नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहत आहोत प्रथम सत्र परीक्षा दोन हजार चोवीस ही मागील वर्षाची प्रश्नपत्रिका आहे, इयत्ता नववी आणि वेळ आहे ऐंशी, वेळ आहे तीन तास आणि गुण आहेत ऐंशी. तरी प्रश्नपत्रिकेसाठी काही सूचना आहेत. आकृती, आकलन, कृती व व्याकरण यासाठी आकृत्या काढाव्यात. आकृत्या पेनानेच असाव्यात, इथे पेन्सिलचा वापर नको. उपयोजित लेखनासाठी प्रश्नासाठी सूचना, आकृतीची आवश्यकता नाही, कृती लिहून घेऊ नये. चौथा आहे स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. लेखन नियमानुसार लेखन याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे, फार गरजेचं आहे, कारण marathi विषयामध्ये व्याकरण आणि ग्रॅमॅटिकल मिस्टेक फार महत्त्वाचे आहेत. याच्यावरतीच तुमचे मार्क्स डिपेंड असतात, कारण तुम्हाला उत्तर येतं तरी चुका होतात. तर मी अशा काही ट्रिक्स सांगणारे व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की पास स्किप करू नका आणि व्हिडिओ नवीन असाल तर चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, कारण आत्ता नुकताच सराव पेपर, आपली प्रॅक्टिस पेपर पहिला म्हणजे सामायिक परीक्षेचा पेपर पहिला सुरू होतो आहे. पहा, पहिला विभाग आहे गद्य विभाग, एकूण अठरा गुणांचा आहे. यामध्ये प्रश्न पहिला सात गुणांचा असणार आहे. पहिल्या पॅसेजवरती आधारित जन्माबरोबर निर्माण होणाऱ्या नात्याखेरीज दोन नवीन नात्यांची नावे. तर यासाठी तुम्हाला हा पॅराग्राफ तुमच्यासमोर दिलेला आहे, तुम्ही तो बारकाईने वाचू शकता. यामध्ये तुम्ही पाहू शकता. मी पूर्ण वाचत बसत नाही आहे खरं तर, इथे तुम्हाला उत्तर एक शोधून देते आणि मग मी पुढे जाते, कारण वेळ वाईल जाईल आपला आणि खूप वाचावं लागेल, म्हणून मी वेळेसाठी शॉर्टकट मारते आणि तुम्हाला ते दोन उत्तरं देऊन टाकते, म्हणजे आपलं झालं. आईच्या डोळ्यातून झरणाऱ्या अश्रूंची कथा साऱ्यांनाच माहिती आहे, पण बाप नावाच्या पुरुषांच्या चेहऱ्यावर जबाबदारीचा मुखवटा दूर केला तर त्यामागे चेहऱ्यावरून ओघळणारे अश्रू असतात. हे फक्त जबाबदारीच्या मुखवट्यामागे दडलेले असतात, त्याच्याच गळ्यातील उपरण्याने पुसले जातात, एवढे मात्र खरे. नवीन नाते जुळणं ही दोन्ही बाजूकडून घडणारी क्रिया आहे. मैत्री हे एक असंच नातं आहे, अतिशय तरल. हे नातं जपताना दोघांनी एकाच वेळी एक स्वप्न पडावं लागतं, तेव्हाच नातं अनादी आणि नव्या अभिनव सृजनाचं होतं. मात्र निर्विवाद सत्य, मैत्रीसारखी भावना सूक्ष्म तरल म्हणूनच म्हटलं जातं. मित्र जरी समोर दिसला तरी मैत्री कधी दिसत नसते. जगण्यासाठी अशी अनेक नाते आवश्यक असतात, ज्यासाठी गरज भासते ती एका हितचिंतकाची, मार्गदर्शकाची, गुरुची. भारतीय परंपरेत पहा, यामध्ये गुरु, शिक्षक आणि मित्र ही दोन नाती आपल्याला जन्मासोबत नसतात, निर्माण होणाऱ्या नात्याखेरीज दोन नावी असतात, मित्र आणि शिक्षक किंवा मार्गदर्शक. हे तुम्ही लिहून टाका. त्यानंतर तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे, आकृतीबंध पूर्ण करा. शेजारचा धर्म काय आहे? शेजार धर्म आपला पॅसेज वाचा म्हणजे तुम्हाला कळेल. प्रेम निर्माण होणे आणि दुसरा आहे वैर निर्माण होणे. इथे पहा, याचं उत्तर इथे आहे. शेजार धर्म हे एक असंच नातं आहे. शेजार धर्माचा एक धागा जुळला तर स्नेहाच्या मर्यादा ओलांडतो आणि जर तुटला तर वैराच्या मर् मर्यादा ओलांडतो. इथे लिहू शकता तुम्ही, शेजार धर्म म्हणजे एक धागा जुळला तर स्नेहाच्या मर्यादा ओलांडतो आणि दुसरा धागा हा वैराच्या मर्यादा ओलांडतो. तर हे उत्तर लिहू शकता एका शब्दामध्ये. सोमत फार इम्पॉर्टंट आहे. पहा, मित्र दिसला तरी मैत्रीचं नातं दिसत नाही या विधानासोबत तुमचं मत स्पष्ट करा. म्हणजे कधी कधी ना आपले मित्र खूप असतात. आता पहा, सोशल मीडियामुळे, व्हॉट्सअप, फेसबुकमुळे आपले खूप मित्र, हजारो मित्र आहात.
परंतु तुमच्या वेळेला, गरजेला आणि आपल्या चेहऱ्यावरील भाव ओळखून आपल्या मनात काय चाललं हे ओळखणारा अगदी एखादाच मित्र असतो. म्हणून असं म्हटलं आहे की मित्र दिसला तरी मैत्रीचं नातं दिसत नाही. खूप सारे मित्र असे असतात की ते फक्त मित्रच असतात आणि काही मित्र असे असतात की आपला चेहरा बघितला तरी काय आजारी आहेस का रे, तब्येत बरी नाही का, घरी काय झालं का, विचारपूस अगदी जीवाला करतात. तर हे खरं मैत्रीचं नातं असतं. अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. स्वमतचा अर्थ म्हणजे तुमच्या स्वतःच्या मनाने लिहिलं, त्यामुळे खूप छान छान लिहू शकता. कष्टकऱ्याची दुपार कशी असते आणि लेखनिकाची दुपार कशी असते. कष्टकरी ही घामाने घामाघूम झालेले असतात, कष्ट करत असतात आणि लेखनिक जे असतात ते आरामात खुर्चीवर बसून जेवण करत असतात, फॅनखाली बसून. ओके. त्यानंतर आकृतीबंध पूर्ण करा. दुपारची मानवीय गुणवैशिष्ट्ये हा दुसरा उतारा आहे, दुसरा पॅसेज आहे. तर हा तुम्ही पॅसेज पाहू शकता. हा बारकाईने वाचून घ्या. यावरील उत्तरं दोन ओळीतल्या बॉक्स जशाच्या तसे पेनने आकृती काढा, कारण तुम्हाला सूचनेमध्ये सांगितले ही बॉक्स पेननेच काढायचे आहेत. उत्तर पहा इथे दिलेले, हित करते आणि रक्षण करते, दोन गुणवैशिष्ट्ये त्यांची दिलेली आहेत. त्यानंतर स्वमत दिले. दुपार या ललित लेखकातील कोणता प्रसंग तुम्हाला अधिक आवडला तो सविस्तर लिहा. काय आवडलं यामध्ये यापैकी तुम्हाला, तर ते दोन तीन ओळीमध्ये लिहू शकता तुम्ही तुमच्या भाषेमध्ये. अतिशय सोपं उत्तर आहे, तीन मार्क्स इझिली मिळतात तुम्हाला. हे हातचे मार्क असतात. स्वमत म्हणजे स्वतःचं मत. इथे तुम्ही मार्क जाऊ द्यायचे नाही आहेत. प्रत्येक पॅसेजला आउट ऑफ गुण मिळवायचे आहेत. अशा बारकाईने जर अभ्यास केला तर आउट ऑफ गुण मिळतील. पुढील अपठित उतारा वाचून दिलेल्या कृती करा. हा अपठित आहे म्हणजे पुस्तकाच्या बाहेरील आहे, पाठामधील नाही आहे. हा उतारा बारकाईने जरा वाचून घ्या आणि त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न करा. तुम्ही व्हिडिओ पॉज करून हा शांततेने वाचून घ्या. मी वाचत बसत नाही कारण यामध्ये आपला खूप वेळ जाऊ शकतो. आकृती पूर्ण करा आहे. श्रावणाने श्रावणाचे डोळ्यात दिसणारे काय दिसतं श्रावणाने, रूप या वाक्यातून कोणते व्यक्त होतात, तर पॅसेजमध्ये तुम्हाला उत्तर मिळेल. दोन्ही इथे लिहा. श्रावण आनंददायी आहे सांगणारी दोन वाक्य, कारण श्रावणामध्ये हर्ष मावतो, नवविवाहितासाठी खूप चांगला असतो, माहेरी जाण्याचे संकेत असतात, मनाला जणू सावलीचं ठिकाण त्यांना भेटतं आणि कष्ट करण्यासाठी पानाफुलातून डोकवणारे पिवळ्या उन्हाचे कवळशे प्रकाशमान होते आणि वातावरण मंत्रमुग्ध होतं. हे सर्व या श्रावण महिन्यामध्ये असतं. तर इथे तुम्ही हे लिहू शकता. सणासुदीचे दिवस असतात. पाठ दुसरा पद्यविभाग. पद्यविभाग म्हणजे कविता. कवितेमध्ये हा एकूण गुण आहेत सोळा. पहा, सोळापैकी पहिली कविता आठ आणि दुसरी आठ असे मिळून सोळा मार्क्स असतात. पुढील विधाने योग्य पर्याय निवडून लिहा. पंढरीचा चोर म्हणजे काय? कोण आहे पंढरीचा चोर? श्री विठ्ठल. हा मला वाटतं प्रश्न युनिट टेस्टला सुद्धा पडला होता. तर असे प्रश्न काही काही पडतात, डबल डबल रिपीट होतात काही प्रश्न. तर पाठांतर करा, सराव करा, जास्तीत जास्त ह्या प्रश्नपत्रिका वहीमध्ये लिहून काढा याचा सराव करा. पहा तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. श्री विठ्ठल काकुळतीला आला कारण जोड्या लावा. विठ्ठलाला धरले, विठ्ठलाच्या पायी घातली बेडी, विठ्ठलाला धरले भक्तीच्या दोराने, विठ्ठलाच्या पायी घातली बेडी शब्दरचनेच्या जुळणीने. विठ्ठलाला बेडी खरोखर घातली नाही, शब्दाच्या रचनेने घातली होती. कविता आहे दरीला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, हृदयबंदी खाना केला, आत विठ्ठल कोंडियेला, शब्दे केली जवाजडी, विठ्ठल पायी घातली बेडी, सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतीला आला, जणी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला आता. खूप सुंदर कविता आहे. यावरती आधारित प्रश्नांची उत्तरं नक्की देऊ शकाल तुम्ही, कारण हे अभंग आपण बालपणापासून ऐकत आलेलो आहोत, त्यामुळे अभ्यासामध्ये मला वाटत नाही की यामध्ये काही कठीण असेल. यामध्ये विचार सौंदर्याचे तुमचे विचार लिहा. सोहम शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतीला आला. सोमत आहे मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले तुमचे मत काय, तुमच्या शब्दात लिहा. पहा, आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये एक भक्ती असते, श्रद्धा असते, बरोबर ना? तर तुमचं यावरती मत काय आहे? विठ्ठलाचं आणि जनाबाईचं जसं नातं होतं तसं तुमच्या कुठल्या देवावरती श्रद्धा आहे का, निष्ठा आहे का? पहा, किती नाही म्हटलं तरी मनुष्य शेवटी मनुष्य आहे. जरा आपल्या पायाला काटा टोचला की आपण पहिले देवाचंच नाव घेतो. काही वाईट संकट आलं की आपण पहिले देवाला हात जोडतो. हे आप आपोआप घडतं हे. तर या गोष्टी ज्या आहेत ते तुम्ही तुमच्या मताने लिहायच्या आहेत. खालील कोणत्या एका कवितेतील खालील कृती सोडवा. या झोपडीत माझ्या किंवा मी वाचतोय यापैकी प्रस्तुत कवितेचे कवी आणि कवयित्री, कोणत्या कवी कवीचं नाव लिहायचं आहे, विषय लिहायचा आहे. ही कविता तुम्हाला आवडते की नाही, तुम्ही मला ही कविता आवडत नाही असं जरी लिहिलं आणि कारण का आवडत नाही ते एका ओळीत लिहिलं तरी तुम्हाला गुण मिळू शकतो. पहा, पण शक्यतो आपण पॉझिटिव्ह लिहायचं, निगेटिव्ह कधीही लिहायचं नाही. कविता आणि खरं खरोखर खूप सुंदर आहे दोन्ही कविता. ही कविता अतिशय उत्तम आहे. मला कविता आवडते कारण यामध्ये राजाचं राजमहाल आणि अगदी झोपडीची तुलना केलेली आहे. जी झोपडी असते तिच्यामध्येच खरोखर सुखशांती असते हे त्यांनी सांगितलेलं आहे.
आणि.
त्यानंतर कवितेचे रसग्रहण लिहायचं आहे तुम्हाला. हाकेतून हद्दपार होतील आई हंबरल्यात गोठ्यातील गाई. स्थूल वाचन सहा गुणांसाठी आहे. पुढील कोणत्याही दोन कृती सोडवा. भारतातील धुकं आणि लंडनमधील धुकं या फरक स्पष्ट करा, तुलना करायची आहे. आणि लहान मुलांची हास्यचित्र काढणं अवघड आहे याबाबत तुमचं मत काय आहे? कारण ऑलरेडी ते कधी शांत बसत नाहीत, अतिशय दंगाखोर, मस्तीखोर, चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन मिनिटाला बदलतात आणि त्यामुळे खरोखर कठीण जातं. तुमच्या आवडत्या ऋतूंची वैशिष्ट्य तुमच्या शब्दात लिहा. तुम्हाला कुठला ऋतू आवडतो? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा का आवडतो त्याविषयी थोडंसं माहिती द्या. भाषा अभ्यास म्हणजे संपूर्ण व्याकरण आहे. अलंकार, खालील अलंकार ओळखा. पावसाळी ढग आलं डोंगराच्या मागं, झाडं झाली येडीपाशी खुळी बघ. रूपक आणि उपमेय व उपमान हा अलंकार आहे. रसविचार, नाकामधून उंट लोंबती उवा मातल्या केसात, हे हास्यरस आहे. असे अचानक ढग गडगडले, आभाळातील हत्ती पडले, भयान रस आहे. फकीरा म्हणजे वारणेचा वाघ.
खाली वाक्यप्रचार लिहा. कृतज्ञ होणे, कृतकृत्य होणे, धूम ठोकणे. म्हणी पूर्ण करा. दिव्याखाली अंधार, चोराला चावला विंचू, नाक ना बोंबलणे, हाक ना बोंबलणे. कारण चोराला जर विंचू चावला आणि तो चोरी करायला आला आणि जर विंचू चावला त्याला जोरात ओरडता येत नाही आहे, म्हणजे हास्यास्पद आहे परंतु म्हण आहे. भाषिक घटकांच्या आकारित आधारित कृती करा. शब्दसंपत्ती, गटात न बसणारा शब्द ओळखा. नित्य, नेहमी, पुन्हा, सदा, सतत यामध्ये गटात न बसणारा शब्द जो आहे तो पुन्हा आहे. नित्य म्हणजे सतत, नेहमी, सदा आणि सतत. पुन्हा म्हणजे वारंवार रिपीट करणे, तर तो नाही आहे. भूमी, धरणी, धरती, माती, जमीन. माती हा शब्द वेगळा आहे. तक्ता पूर्ण करा. एकवचन आणि अनेकवचन. यंत्र, यंत्रे, नक्कल, नक्कल. आराम, आकार विल्हे, भाषिक खेळ. शिक्षण, आयुष्य, अश्रू, भाकरी, समई, कुंकू, व्रत, पाऊल, खुणा. तर यामध्ये भाषिक खेळ आहे तो त्यामधील शब्द ओळखा. लिंग बदला, मुलगा, मुलगी, मित्र, मैत्रीण, शिक्षक, शिक्षिका, शेजार, शेजारीण. तर अशा प्रकारे तुम्ही लिहू शकता. त्यानंतर अचूक शब्द ओळखा दिलेला आहे, नियमानुसार शब्द ओळखायचा आहे. दोन नंबरचा शब्द जो आहे बंदीखाना तो परफेक्ट आहे. दृष्टांत हा तिसरा नंबरचा शब्द बरोबर आहे. हितचिंतक हा शेवटचा बरोबर आहे. आशीर्वाद हा तीन नंबरचा बरोबर आहे. कुतूहल हे दोन नंबरचं बरोबर आहे. प्रोत्साहन हे शेवटचा शब्द बरोबर आहे. अशा प्रकारे विरामचिन्ह, नात्याची विण ही अशीच असते, स्वल्पविराम आणि अवतरण चिन्ह. सेक्रेटरी म्हणजे सचिव आणि एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन. उपयोजित लेखन, तुम्हाला भाषिक शब्द आपल्या भाषेत म्हणजे marathi भाषेमध्ये करायचे आहेत. आणि उपयोजित लेखन हा सर्वात मोठा आणि अतिशय सर्वांचा कठीण वाटणारा प्रश्न आहे, परंतु सर्वात सोपा हाच प्रश्न आहे. सहापैकी सहा गुण मिळवून देणारा पत्रलेखन. यामध्ये तुम्हाला दोन्ही पत्ते दिलेले आहेत, दिनांक दिलेले आहे, काहीच कठीण नाही आहे. दोन विषय दिले आहेत, यापैकी कोणताही एक विषय घेऊ शकता. आकाशकंदील आणि पणत्या तयार करण्याची कार्यशाळा रसिक कला मंडळ समर्थनगर पुणे येथे भरणार आहे चार ते पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस सायंकाळी वेळ दिलेली आहे. स्थळ आहे रानडे सभागृह. तर तुम्ही लिहा, कार्यशाळेत तयार झालेल्या वस्तूची मागणी करण्यासाठी संबंधित मंडळाला तुम्ही पत्र लिहा की आम्हाला तुमच्या वस्तू फार आवडलेल्या आहेत, आमच्या ते उपयोगी पडणार आहेत आणि त्या वस्तू तुम्हाला तुमचा जो दर असेल, जो रेट असेल ते आम्हाला सांगा, तुम्ही आम्ही त्या दराने विकत घ्यायला तयार आहोत. तुमच्या वस्तू आमच्यापर्यंत पोहोचवण्याची कृपया तसदी घ्यावी किंवा आमच्या या नंबरवर आमचे संपर्क करावा. आणि खाली तुमचा पत्ता नंबर वगैरे देऊ शकता, जीमेल वगैरे देऊ शकता. अतिशय सोपा आणि आता ईमेल पद्धती आहे, त्यामुळे फक्त एकाच साईडने आपण पत्र लिहितो, राईट साईडने, लेफ्ट साईडने. म्हणून तुम्ही अशा प्रकारे पेपर नक्की सोडवा. नवीन असाल तर सबस्क्राईब, शेअर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण आत्ता सामायिक परीक्षा एक ऑक्टोबरपासून सुरू होते I think नववीची. मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता, सर्च करा आणि जास्तीत जास्त सराव करा. धन्यवाद.